गणेश कला क्रीडा रंगमंचावर आबा बागुल यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या एकोणीसाव्या नवरात्र महोत्सवाचं उद्घाटन सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते पार पडलं. सलग एकोणीस वर्ष हा नवरात्र उत्सव मोठ्या दिमाखात पार पडतो. बरोबरच अनेक दिग्गज मान्यवरांचा सहभाग असलेल्या या महोत्सवात विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना गौरविण्यात येतं.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीना तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देते जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
आरती सुरू असताना आपण सर्वांनी उभं राहून आरतीचा आदर करूया.
तशाच पद्धतीने याही वर्षी लक्ष्मीमाता कलागौरव पुरस्काराने तीन कलाकारांना गौरवण्यात आलं. कलाकार विनय आपटे यांना कलागौरव पुरस्काराने सोबतच पारंपरिक भारूड देशाबाहेर घेऊन जाणाऱ्या पद्मजा कुलकर्णी तर लोककला म्हणून लावणी नृत्यांगना अप्सरा जळगावकर यांना लक्ष्मीमाता कलागौरव पुरस्काराने गौरवण्यात आलं. एकोणीस वर्षांची सलगता ही अंबा मातेची कृपा असल्याचं आयोजक अध्यक्ष आबा बागुल यांनी सांगितलं.
पुणे हे विद्येचं माहेरघराबरोबर सांस्कृतिक शहर म्हणून आता जगाच्या नकाशावर चाललेलं आहे. गेले एकोणीस वर्ष पुणे नवरात्र महोत्सवाने अनेक पुणेकरांना चांगले कार्यक्रम दिलेत. एक सांस्कृतिक वारसा पुणे नवरात्र महोत्सवाला लाभला, त्याबरोबर आध्यात्मिक धार्मिक पण आपण सहकारनगरमध्ये अतिशय देखणं असं महालक्ष्मीचं मंदिर आम्ही निर्माण केलं, स्वयंभू आहे तिथे, त्याचा जीर्णोद्धार आमच्या हातून झाला. ही म्हणजे महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे. मंदिर आज होणं इतकं सोपं नसतं, दहा बाय दहाचं घर होत नाही, इतकं देखणं असं मंदिर आणि अतिशय अशी महालक्ष्मी जसं काही जागृत, तिच्या नावावर रूपाला येऊन आम्ही चौऱ्याण्णव साली पंडित भीमसेन जोशीच्या गायनाने या नवरात्र महोत्सवाची सुरुवात केली आणि आज आम्ही एकोणीसाव्या वर्षात मध्ये पदार्पण करतोय. आपल्या चॅनलचं तर मी विशेष आभार मानेन की आपल्या चॅनलनी लाईव्ह दाखवून आणि पुणेकरांना आमचं हे केलेला सांस्कृतिक सोहळा हा घरोघरी पोहोचलेला आहे. आज मला अभिमान वाटतो की म्हणजे आमचे शेख साहेबांचा बाबा शेख आमचे खास मित्र आहेत, परंतु त्यांनी एक चांगला सोहळा म्हणून त्याला पण उचललेला आहे. हा एक त्याचा मागचा आहे. लता दिदी आल्या असतील, अल्ला रक्खा खान साहेब आलेले तिथे, अनेक लोक महोत्सव करतात पण ते मध्येच बंद पडतात. पण आमचं सातत्य नुसतं पुणे नवरात्र महोत्सवाचं सांस्कृतिक मध्ये नाही, धार्मिक मध्ये पण. मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, आम्ही धार्मिक मध्ये आहोत. आम्ही गेले चौदा वर्ष महाराष्ट्रातून वेगवेगळ्या आई वडिलांची सेवा, ईश्वर सेवा या भावनेने दरवर्षी काशी यात्रा करतो. आजपर्यंत आम्ही पन्नास हजार लोकांना काशी यात्रेला नेऊ शकलो. आमच्यासारखं भाग्यवान कोणी नाही. लोकांना आजकाल एक आई वडील सांभाळता येत नाहीत, आम्ही पन्नास हजार आई वडील आम्हाला मिळाले, आमच्यासारखं भाग्यवान कोणी. आम्ही अंधांसाठी दिवाळी पहाट करतो, आमच्याकडे क्रिसमस संडे असतं लहान मुलांसाठी पंचवीस डिसेंबरला, हजारो मुलं असतात तिथं, बारा पंधरा हजार मुलं तिथे असतात. त्यांना आम्ही चॉकलेट, फुगे, डान्स असं अनेक वेगवेगळे काम कार्यक्रम पुणे नवरात्र महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. या मंचिकाला खरंच साक्षात महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे. खूप अवघड आहे करणं, पण आम्ही जेवढी जिस्ती टीम आम्ही या टीममध्ये सुद्धा एवढं मोठं महोत्सव पार पाडतो याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्या आईचा जगदंबेचा आशीर्वाद असाच सदैव आम्हाला राहो आणि आम्हाला इतकी ताकद देव की हा महोत्सव वर्षानुवर्ष युगनयुग जितके असतील तिथपर्यंत आम्ही हे करत राहू. आम्हाला जेवढं परमेश्वराने आयुष्य दिलं आम्ही तर करणार, त्याची पुढची पिढी त्याच्या पुढची पिढी ही युगेनुयुगे करत राहू असं मला वाटतं. नवरात्र थांबणार नाही. हे शारदीय नवरात्र महोत्सव आहे. सकाळीच घटस्थापना झाली, सकाळी बरोबर साडेनऊ वाजता घटस्थापना झाली महालक्ष्मी मंदिरात आणि अतिशय तिथं आता तुम्ही गेलात तर उद्या महिला महोत्सव आमचं एक खास वैशिष्ट्य अजून आहे. जयश्री बागुल त्याच्या अध्यक्ष आहेत, त्यांची टीम अशीच आहे. महिलांना वेगवेगळे उपक्रम असे त्यांच्यात विविध गुणांना वाव देण्यासाठी आम्ही महिला महोत्सव जोरात करत असतो. उद्या त्याचंही उद्घाटन आहे. पाककला स्पर्धा असतील, वेगवेगळ्या केशभूषा स्पर्धा असतील, अनेक स्पर्धा क्रिकेटपासून सगळ्या गृहिणींसाठी आज महिलांना हंड्रेड पर्सेंट आमच्याकडे प्राधान्य दिलं जातं. तो महिला महोत्सवही आज नावाजलेला आहे, त्याचंही आज चौदावं वर्ष आहे.